बद्रीनाथची प्रतिकृती आहे बघा. तर महादेवाची जी ही मूर्ती जी आहे ही एकाहत्तर फूट उंच आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरील एका नव्या व्हिडिओमध्ये. मी संजय तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्ही जर बद्रीनाथला गेला नसाल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी आहे, कारण तुम्हाला बद्रीनाथचं दर्शन होणार आहे ते पण मुंबईमध्येच. पनवेलपासून साधारण अठरा ते वीस किलोमीटर अंतरावरती आणि कर्जतपासून तेरा ते चौदा किलोमीटर अंतरावरती हे आहे. हे जे ठिकाण आहे हे चौक या ठिकाणी आहे आणि इथे जर तुम्हाला यायचं असेल तर मला पनवेलवरून एस टी आहे किंवा कर्जतवरून सुद्धा एस टी आहे. तुम्ही चौकला उतरायचं आहे आणि चौकला उतरल्याच्या नंतर साधारण हार्डली दोन ते तीन मिनिटं तुम्ही चालत आलात तर तुम्हाला हे मंदिर दिसणार आहे. तर चला आपण या मंदिरामध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया. चला, हा इथून एंट्री आहे आपल्याला. इथून सगळ्यात आधी इकडे राईट साईडला आपल्याला जायचं आहे. इकडे आहे श्री साईबाबा आणि विठ्ठल रखुमाई आणि शंकराचं मंदिर आहे. चला, इथे सुरुवातीला तुळशीचं वृंदावन आहे. मस्त अगदी. इकडे श्री विठ्ठल रखुमाई, त्यानंतर इकडे श्री साईबाबा. मस्त वाटतंय. आणि इकडे बाजूला महादेवाचं दर्शन आपल्याला करायला मिळत आहे. इथे खाली नंदी आहे आणि इकडे साईबाबांची अकरा वचने लिहिलेली आहेत. इथे तुम्ही बघू शकता, इकडे सगळे ग्रह आहेत. इकडे गुरु, बुध, त्याच्यानंतर शुक्र, चंद्र, मंगल, राहू, शनी आणि केतू आणि इकडे गुरु. तर अशी ही आपले जे ग्रह आहेत ते सगळे इथे एकाच ठिकाणी बघायला मिळतात. आणि मध्यभागी आहे सूर्यनारायण. त्याच्यानंतर इथून आपण इकडे पाठीमागे आल्याच्या नंतर इथे मारुतीरायाची मूर्ती बघायला मिळते आपल्याला. हे बघा, खूप छान अशी मारुतीरायाची मूर्ती आहे.
तर मारुतरायाचं दर्शन घेऊन झाल्याच्या नंतर आपण आता इथून वरती जाऊया. इकडे कमानी आहे आणि इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे कमानीमधून. आणि इथे तीन मंदिरं आहेत छोटी छोटी, मस्त अगदी अशी. तर पहिलं जे मंदिर आहे हे श्रीरामांचं आहे. आतमध्ये तुम्ही बघू शकता श्रीराम, श्री लक्ष्मण, माता सीता आणि श्री हनुमान. त्याच्या बाजूलाच जे आहे दुसरं मंदिर आहे ते आहे श्री सत्य साईबाबा यांचं मंदिर. आणि याच्या बाजूला इकडे आहे श्री राधाकृष्णाचं मंदिर. तर इथलं दर्शन घेऊन झाल्याच्या नंतर आता आपण जाऊया वरती मेन मंदिरामध्ये, मुख्य मंदिरामध्ये. तर इथून आपल्याला वरती जायचं आहे आणि तुम्हाला इथे दाखवतो मी महादेवाची उंच अशी प्रतिकृती आहे बघा. वाव, का भारी वाटते अगदी. तर महादेवाची जी ही मूर्ती जी आहे ही एकाहत्तर फूट उंच आहे, एवढी प्रचंड मूर्ती मोठी आहे. हे बघा. आणि हे इकडे मंदिर आहे.
इथे तुम्हाला मंदिराबद्दल थोडक्यात माहिती दिलेली आहे की ह्या मंदिराची प्राणप्रतिष्ठा केव्हा झालेली आहे, कोणाकडून झालेली आहे. हे मंदिर जे आहे हे शनिवार रविवार तेरा चौदा पंधरा मे दोन हजार अकरा या दिवशी या मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा केलेली आहे. तर या मंदिरात जाण्यासाठी आपल्याला इथून पायऱ्या आहेत. त्याच्या अगोदर इकडे शनिदेवाचं मंदिर आहे, तिथे आपण दर्शन घेऊया. चला, इथे दर्शन घेऊन झालंय, आता आपण मुख्य मंदिरात जाऊया. अगदी तुम्ही बघाल तर हुबहू बद्रीनाथची प्रतिकृती आहे बघा. चला आपण आतमध्ये जाऊया. तर इथे सुद्धा मंदिराच्या बाहेर दोन द्वारपाल आहेत. आतमध्ये जाऊया चला. इकडे डावीकडे ब्रह्मा, विष्णू, महेश आणि त्यानंतर इकडे उजवीकडे इकडे आहे स्वयंभू श्री महागणेश, श्रीहरी, विष्णू आणि त्यानंतर इथे पुन्हा श्री गणेश. तर आतमध्ये जाऊया आपण आता.
वा, बघा इथे सगळ्यात आधी आहेत आदिशंकराचार्य, त्यानंतर श्री गणेश, त्याच्या बाजूला आहे गरुड, त्यानंतर कुबेर, उद्धवजी, त्यानंतर बद्रीनाथ, श्रीहरी विष्णू, नारायण, नर आणि नारद मुनी. तर दर्शन घेऊन झालेलं आहे आपलं. आता मंदिराला प्रदक्षिणा घालूया. इथे घंटाकर्णची मूर्ती आहे. आणि ही बघा, ही महादेवाची मूर्ती, प्रचंड अशी मूर्ती आहे. मागच्या बाजूने आपण बघतोय. चला पुढे जाऊया. तर आपण परिक्रमा पूर्ण केलेली आहे. तर माझं इथे दर्शन करून झालेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि आवडला असेल तर लाईक जरूर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या इतर फ्रेंड सर्कलमध्ये शेअरसुद्धा करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.